मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणासंदर्भात उच्चस्तरीय बैठक आज घेतली. या बैठकीत मराठा आरक्षणासाठी काय काय काम करण्यात आलं याचा आढावा घेण्यात आला. या बैठकीला manoj jarange patil व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. यावेळी जरांगे पाटलांनी अधिकाऱ्यांची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे केली आणि गुन्हे मागे का घेतले नाहीत असा थेट सवालही केला. सगळे सोयरे शब्दावरून जरांगे पाटील ठाम असल्याचंही त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट झालं. सगळे सोयरे शब्दाबाबत बोलताना जरांगे पाटील म्हणाले की मी उपोषण मागे घेतलं तेव्हा 4 शब्द सरकारच्या समितीने दिले होते. त्यातला तिसरा शब्द म्हणजे ज्याची नोंद सापडली त्याचे सगळे सोयरे. सगळे सोयरे म्हणजे ज्याच्याशी आपलं सोयरपण होतं तो. पण आमच्या शब्दाचा गैरअर्थ घेतला गेला की सगळे सोयरे म्हणजे आईची जात लावली गेली पाहिजे, पण सगळे सोयरे म्हणजे ज्याचं सोयरपण तिथे होतं किंवा मला एखाद्याकडे मुलगी द्यायचे किंवा आमच्या घरात घ्यायचे असा त्याचा अर्थ जरांगे पाटलांनी यावेळी सांगितला. पुढे ते म्हणाले की चौथा शब्द होता मागेल त्याला आरक्षण द्यायचं, ज्याची नोंद सापडेल. तुम्ही यातले 2 शब्द घेतलेच नाहीत तर आम्हाला आरक्षण कसं मिळेल असा सवाल यावेळी manoj jarange patil यांनी एकनाथ शिंदेंना केला. शिवाय तक्रार करताना जरांगे पाटलांनी अनेक नोंदी घेतल्या जात नसल्याचंही मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलं. ते म्हणाले की मराठवाड्यातील बहुतांश गावांमध्ये तपासणी झालीच नाहीये. निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांच्या समितीकडून चांगलं काम सुरू आहे, पण काही गावांमध्ये जातीयवादी अधिकाऱ्यांनी तपासणीच केलेली नाहीये. तर या सगळ्यावरती एकनाथ शिंदे यांनी उत्तर देताना म्हटलं की या तक्रारींची गंभीर दखल घेतली जाईल, सर्व अधिकाऱ्यांना योग्य नोंदी तपासण्याचे आदेश दिले जातील. मुख्यमंत्र्यांच्या या आश्वासनानंतर आता जरांगे पाटील पुढे काय म्हणतात आणि त्यांचं आंदोलन पुढे कुठल्या दिशेला जातं हे पाहण्यासारखं असेल. तुमचं यावर म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.